नमस्कार शेतकरी मित्रांनो, ORGANIC_SHETKARI_MITRA या आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि इंस्टाग्राम पेजवरती सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आज आपल्याला जे काही उन्हाळी कांदा बियाणे टाकणार आहे, यासाठी आपण जमिनीत टाकण्यासाठी झायडेक्स कंपनीचे झायटॉनिक जे की नर्सरी किट आहे ते आपण आज दुकानात उपलब्ध केलेले आहे. मित्रांनो, याचा वापर करायचं कसं, तर आपण जे बियाणे टाकण्यापूर्वी खत आपण टाकतो जमिनीत, त्या खतात मिक्स करायचे आणि हे टाकायचे. हे प्रति आपण जवळपास 5 ते 6 किलो बियाण्यासाठी आपण जमिनीत टाकू शकतो. याचे फायदे, याचे जे घटक आहेत Mycorrhiza आहे, NPK, त्यानंतर Zinc आहे, हे सगळं बॅक्टेरिया. मित्रांनो, त्यानंतर दुसरी पद्धत आहे याची की 200 लिटर पाण्याला हे एवढं 2 किलो टाकायचं आपल्याला, त्याच्यात 2 किलो गुळ घ्यायचे, रात्रभर 12 तास ठेवायचे. त्यानंतर आपण पंपाच्या सहाय्याने किंवा ड्रिपच्या सहाय्याने पाटपाण्याद्वारे देखील देऊ शकतोय. याचा वापर केल्याने जे की Mycorrhiza आहे, डम्पिंग मर होत असत रोपाची, ते देखील थांबवते. त्यानंतर NPK आपल्या रोपाची काडी मजबूत करतं, त्यानंतर वाढ घेतं. Zinc असल्यामुळे रोपाला चकाक येते आणि आपल्या रोप एकदम टचक दिसतं. तर हे प्रोडक्ट लागल्यास आपल्या न्यू भाग्य कृषी सेवा केंद्र कनाशी येथे उपलब्ध आहे. नक्कीच संपर्क साधावा. धन्यवाद.